मला माझा भारत देश विकायचा, मला माझा भारत देश विकायचा आहे.
पण का का विकायचा आहे तुला माझा भारत देश?
हो, मला माझा भारत देश विकायचा आहे, कारण भारत देशात एकाही महिलेवर अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
कारण माझ्या भारत देशात एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकाही ठिकाणी गोळपण होत नाहीत, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या देशातील नागरिक माझ्या सीमेवर जवानांना दगडाने ठेचून मारत नाहीत, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये आरक्षणासाठी एकही क्रांती मोर्चा निघत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
अरे बस बस बस, भारत देश विकायला काय भाजीपाला आहे का?
हो, माझ्या देशाची किंमत भाजीपाला एवढा करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचा
विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
Breaking news, breaking news, breaking news. पुन्हा एकदा झाली शेतकऱ्याची आत्महत्या. तर चला पाहूया कृषी मंत्र्यांचा आवाज.
आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या केली म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयाची मदत जाहीर करत आहोत.
पाच लाख? आई आई, आपले बाबा कधी मरणार? म्हणजे आपल्याला पण अशी मदत जाहीर होईल की त्यातून माझे शिक्षण पण व ताईचे लग्न पण होईल.
आत्महत्या लागताच गिधाडं टपलेले आहेत, आत्महत्या लागताच गिधाडं टपलेले आहेत आणि लचके तोडाला गिधाडं आपापलेले आहेत आणि लचके तोडाला गिधाडं आपापलेले आहेत. टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या एक संधी आहे, टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या एक संधी आहे. अधिकारी म्हणती, साहेब आपलीच इथे चांदी आहे, आपलीच इथे चांदी आहे. म्हणूनच
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय. हो. ऐका हो ऐका, आजपासून नक्षलवादी भरती चालू झालेली आहे.
मला व्हायचंय,
मला व्हायचंय नक्षलवादी.
का व्हायचंय तुम्हाला नक्षलवादी?
भर दिवसा आमच्या आया बहिणीची अब्रू लुटली जाते आणि तीच आम्हाला बघत बसावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी व्हायचे. का मला पोटभर जेवण मिळत नाही, अंगभर झाकण्यासाठी कपडे मिळत नाहीत, गावातून आजारी माणसाला दवाखान्यात नेईपर्यंत तो जगेल की मरेल याची शाश्वती नाही आणि या सगळ्या परिस्थितीवर सरकारकडून फक्त आश्वासनाचे गाजर मिळते, म्हणून मला नक्षलवादी व्हायचं आहे. उच्च शिक्षणात व धर्मात पैसे खर्च करणाऱ्या शासनाविरुद्ध लढण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचं आहे.
कळेना माणसांना माणसा भाव कळेना माणसांना भावना माणसांची, अरे कळेना माणसांना भावना माणसांची, अरे या माणसात पसरली दहशत माणसांची, अरे या माणसात पसरली दहशत माणसांची. मनातील सूडभावनेने माणूस मारला जातोय, अरे मनातील सूडभावनेने माणूस मारला जातोय. या नक्षलवादी हल्ल्यात आपला माणूस हरवला जातोय, आपला माणूस हरवला जातोय.
म्हणूनच
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय,
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय. हो.
ए चला चला, आपण सारे भूतांचा घेऊ भूतांचा.
भूताचं नाव तरी काय?
मी नरेंद्र दाभोळकर आणि शाळेच्या माध्यमातून अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण उद्देश एकच होता, भारतातून अंधश्रद्धा समूह नष्ट झाली पाहिजे.
मी कॉम्रेड गोविंद पानसरे. मी पुरोगामी विचारांना चालना दिली. त्यामागचा एकच उद्देश, तो म्हणजे भारतीय समाज पुरोगामी बनवण्याचा. मी डॉक्टर कलबुर्गी. मी सनातनी विचारांना विरोध केला. त्यामागला उद्देश एकच होता की सनातनी विचारांना आळा बसला पाहिजे.
मी गौरी लंकेश. मी वृत्तपत्रांच्या माध्यमातून प्रस्तावितांच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. त्याचा मागचा उद्देश एकच होता की भारतातील सत्यता दाखवण्याचा.
कसं आहे ना, झोपलेल्या माणसांना उठवणे शक्य आहे, पण झोपेची सोंग घेणाऱ्या माणसांना उठवणे शक्य नाही. हे ज्या दिवशी मारले गेले त्या दिवशी यांचा विचार देखील मारला गेला. आज दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी किंवा गौरी लंकेश पुन्हा नव्याने जन्माला येतील की यांची शाश्वती नाही. म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचा, विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचा. हो. हे कोणीतरी मला वाचवा, हे कोणीतरी मला.
अरे वाचवा रे तिला, कोणीतरी वाचवा.
हे बघ, तुला वाचवा जा तर वाचव जा. आत्ता त्यांच्या भांडणाचा व्हिडिओ केलाय, सोशल मीडिया टाकून लागतो लाईक मिळवीन.
सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादा पोस्ट पोस्टला पाहिल्या जातात. अरे, सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादा पोस्ट पोस्टला पाहिल्या जातात. आया बहिणींच्या अत्याचारावर लाखो लाईक्स मिळवल्या जातात. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय,
भारत देश विकायचा, विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचा.
हो.
मंत्री साहेब, या आरक्षणाची सत्ता चालवणं अवघड झाले आहे. ते म्हणतात ना, एकतर आम्हाला आरक्षण द्या किंवा सर्वांचे आरक्षण काढून टाका.
साहेब, मी तर म्हणतोय आरक्षण बंद करा.
असं कुठे होईल का?
अहो, मुंबईला जेवढे नुकसान झाले नाही तेवढ्या सर्व मोर्चांनी केले.
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिलं त्याच्यापेक्षा अधिक आरक्षण दिलं तर ते संविधानाच्या विरोधात होईल. संविधानाच्या विरोधात सोडा, इथं तर संविधानाने संविधानाच्या प्रतीच्या प्रती जायला जातात.
हे बघा, जे चालतंय ना ते चालू द्या. ज्यांचं आरक्षण आहे त्यांचं आरक्षण काय काढून घेतलं जाणार नाही. ज्यांना पाहिजे त्यांना आश्वासन द्या. निवडणुका जवळ आल्या, कोणाच्या विरोधात जाऊ नका. पोलिसांना हाताखाली घेऊन परिस्थिती नियंत्रणात ठेवा.
आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाचे मे म्हणजे हत्ती गालचा झालवा आहे. सरकारचे आश्वासने ठरलेले असतात, सरकारचे आश्वासने ठरलेले असतात. हातची उत्तरे चुकली गेली तर पुन्हा पुन्हा ती प्रश्न सुटतात. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय. हो.
माझ्या भारतात बलात्कार होतात, आरक्षणाचे आश्वासन दिले जातात, माझ्या भारतात संविधान पाळले जात नाही. अरे बास बास बास, आता मीच माझा भारत देश विकायला जातो. भारत देश एक लाख एक, एक लाख दोन, पाच लाख, पाच लाख एक.
एक.
मला थांबवणाऱ्या तुम्ही कोण?
अरे एवढ्यासाठी अवघ्या सोळा वर्षी राज्याने स्वराज्य निर्मिती केली. अरे जोपर्यंत वैराज्याच्या राज्य येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना वाली मिळणार नाही आणि त्याच्याच राज्यात राजकारणाच्या क्षेत्रात अभिमन्यूच्या पिंजऱ्यात सापडलाय. अरे देश विकण्यापेक्षा स्वतःमधला अहमपणा टेचा म्हणजे सुशासन येईल.
महाराज, तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वेळप्रसंगी दगड गोटे आणि शेणाची गोळी घालून स्त्री शिक्षणाला चालना दिली. देश विकून काय होतं? देशात स्त्रियांना सन्मान देण्याचा विचार करायला हवा.
या भारत देशाला इंग्रजांच्या जाचापासून वाचवण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या आहुतीमुळेच आज आपला भारत देश एक संघ आहे. आजचा उच्च शिक्षित तरुण काय करतोय? दहशतवादी, नक्षलवादी होऊन आपल्याच भारतात बाजार मांडतोय. आणि एवढ्यासाठीच त्या वीरांनी बलिदान दिले होते का? या बलिदानाला जागा हा भारत देश विकण्यापेक्षा दुसरा देश विकत घेण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा.
भारतातील डॉक्टर बाबासाहेबांनी हे संविधान आ- दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लिहिलं होतं. हे संविधान कोणत्या एका जाती धर्माचे नाही, हे संविधान सर्वांसाठी समान आहे. मग हे संविधान जाऊन देश विकू पाहणाऱ्या लोकांच्या विकावृत्तीला तुम्ही खतपाणी घालू नका, तर महापुरुषांच्या विचारांनी हा देश घडवा, नटवा आणि सजवा.
हो, हे सगळे खरं आहे, पण आत्ताच्या तरुणांनी कुठे नेऊन ठेवला भारत देश? महापुरुषांच्या विचारांवर चालण्याऐवजी त्यांच्याच विचारांचा तमाशा मांडलाय. आजकाल महापुरुषांचे विचार म्हणजे त्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या मर्यादित आहे. असंच चालू राहिलं तर काय विकू नाही मी माझा भारत देश? मग आहे काय प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडे? नाही ना? म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय. हो, धन्यवाद.